चायनीज म्हटलं की प्रत्येकाच्याच आवडीचा पदार्थ, तर आज आपण चायनीजचा पदार्थ बनवणार आहोत. मस्त अशी चटकदार चमचमीत सोयाबीन चिलीची रेसिपी अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी बनवतात ना अगदी तशीच सोयाबीन चिली आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत, अजिबात जास्त काही मेहनत न घेतात. बऱ्याचदा आपण सोयाबीन चिली घरी बनवतो, परंतु ती रेस्टॉरंटसारखी किंवा हॉटेलसारखी होत नाही. तर त्यासाठी काही टिप्स आपल्याला या ठिकाणी वापरायच्या आहे, त्या जर वापरल्या तर आपलीसुद्धा सोयाबीन चिली अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते ना अगदी सेम तशीच तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी सोयाबीन चिली बनवण्यासाठी शंभर ग्रॅम एवढी मी सोयाबीन घेतलेली आहे. आता ह्या सोयाबीनमध्ये दोन प्रकार असतात, एक मोठ्या आकाराची सोयाबीन जी आता मी तुम्हाला दाखवत आहे ती, आणि एक अगदी बारीक असते जी आपण पुलावमध्ये वापरतो ती. तर त्यातले आपल्याला ही मोठ्या आकाराची सोयाबीन ही सोयाबीन चिली बनवण्यासाठी लागणार आहे. तर शंभर ग्रॅम एवढी ही सोयाबीन घेतलेली आहे किंवा याला सोया चंक्स असेही म्हणतात. तर आता हे आपण पंधरा मिनिटासाठी साध्या पाण्यामध्ये मी भिजत ठेवणार आहे. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरीही चालेल, परंतु शक्यतो साध्या पाण्यातच आपल्याला ही भिजवायची आहे. गरम पाण्यामुळे थोडीशी टेस्ट याची चेंज होते, तर त्यासाठी इथे मी साधंच पाणी वापरलेलं आहे. आता इथे पंधरा मिनटं झालेली आहे आणि सोयाबीनसुद्धा छान मस्त अशी फुलली आहे आणि व्यवस्थित भिजलीसुद्धा आहे. आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आता मी कृतीमध्ये दाखवत आहे. अगदी सेम तसंच एकदम पिळून पिळून काढायचं आहे. आपल्याला पिळून यासाठी काढायचं आहे, जेव्हा आपण ही सोयाबीन तळू ना ती अगदी मस्त अशी कुरकुरीत होईल आणि तळण्यासाठी वेळसुद्धा आपल्याला कमी लागणार आहे. त्यामुळे जितकं आपल्याला शक्य होईल तितकं आपल्याला ह्यातलं जे पाणी आहे ना प्रेस करून करून आपल्याला काढायचं आहे. आता हे सर्व सोयाबीनचं जे पाणी आहे ना ते मी छान असं व्यवस्थित प्रेस करून करून काढून घेणार आहे. तर या ठिकाणी सर्व जे पाणी आहे सोयाबीनमधलं मी काढून टाकलेलं आहे. सोयाबीन छान व्यवस्थित एका मोठ्या बाऊलमध्ये घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये दीड चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेणार आहे. आता कुठलाही चायनीज पदार्थ म्हटला की त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट आणि काळी मिरी पावडर असल्याशिवाय ती पूर्ण होत नाही. तर इथे मी पाव चमचाभर काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर
ही कमी तिखट असते आणि त्यामुळे आपल्या सोयाबीन चिलीला छान असा रंग येतो किंवा घरातली लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि त्यामध्ये थोडासा खाण्याचा जो लाल रंग असतो ना तो तुम्ही यामध्ये वापरू शकता, त्यानेही सोयाबीन चिलीला छान असा रंग येतो. त्यानंतर एक चमचाभर मी ते रेड चिली सॉस, एक चमचाभर इथे मी टोमॅटो केचप आणि एक चमचाभर इथे आपल्याला डार्क सोया सॉस वापरायचा आहे. सॉस तुम्ही इथे कमी किंवा जास्त वापरू शकता. त्यानंतर अगदी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
मिठाचं जे प्रमाण आहे आपल्याला थोडंफार कमीच ठेवायचं आहे, कारण सॉसमध्ये सुद्धा ऑलरेडी मीठ असतं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करायचं आहे. शक्य होईल तितकं आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे जो काही मसाला आणि सॉस आहे हे सोया चंक्सला छान व्यवस्थित असं लागले जातील आणि ते आतमध्येपर्यंत छान असे मुरले जातील. आता हे पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे किंवा साईडला ठेवून द्यायचं आहे. तर पाच मिनटं या ठिकाणी आपली झालेली आहे. आता यामध्ये बाकीचे राहिलेले सुद्धा जिन्नस टाकून घेऊया. तर आता यात सर्वात अगोदर आपल्याला एक वाटीभर कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजे काय, मक्याचं पीठ. आता मक्याच्या पिठामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. जे भाकरीसाठी असतं ते आपल्याला पीठ इथे वापरायचं नाही, हे कॉर्नस्टार्च असतं ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हे आरामात मिळेल. त्याचबरोबर एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला अर्धी वाटी इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही त्याऐवजी पोह्यांची पावडर करून यामध्ये वापरू शकता आणि तुम्हाला जर मैदा आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही चण्याचं पीठ वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ वापरू शकता. परंतु जे जिन्नस मी सांगितलेलं आहे तेच इथं हॉटेलवाले यूज करतात, त्यामुळेच ही जी सोयाबीन चिली आहे ना त्यांची एकदम मस्त अशी टेस्टी लागते. त्यामुळे शक्य होईल तितकं आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदाच वापरायचा आहे, तेव्हाच आपली रेस्टॉरंटसारखी सोयाबीन चिली होणार आहे. आता हे मिश्रण बरंचसं कोरडं आहे, याला थोडंसं ओलसर करून घेऊया. असं जर तळलं तर तेलामध्ये सर्व पीठ पीठ होईल, त्यासाठी याला आपल्याला थोडंसं ओलं करण्याची गरज आहे. तर यामध्ये मी साधारणतः पाववाटीभर इथे पाणी घेतलेलं आहे. आता अंदाज घेत घेत यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकावं लागणार आहे, एकदाच घालू नका, थोडं थोडं टाकायचं. जे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं कोटिंग आहे ना ते व्यवस्थित सोयाबीनला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता इथे तुम्हाला दिसतच असेल तर हे अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजे जे सर्व पीठ आहे ना ते व्यवस्थित सोयाबीनला लागलेलं आहे, सोयाबीनला छान असं कोटिंग लागलेलं आहे. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये पुन्हा एकदा एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची आपल्याला एक स्लरी तयार करायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि चमच्याने मिक्स करून घेऊया. ही स्लरी आपल्याला पुढे यूज होणार आहे. तर ही स्लरी आपण तयार करून घेतलेली आहे. आता ही जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि आपली पुढील कृती करायला. आता लगेचच हे जे सोयाबीन आहे ते आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि मस्त असं मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे एकदम कुरकुरीत होईपर्यंत ही सोयाबीन तळून घ्यायची आहे. जितकी बसेल कढाईमध्ये तितकी टाकायची आहे, जास्तही टाकू नका, जेणेकरून तेलाचं टेम्परेचर कमी होऊन ही सोयाबीन व्यवस्थित तळली जाणार नाही आणि तेलकट होईल. त्यासाठी जितकी कढाईमध्ये बसेल ना तितकीच टाकायची आहे. सुरुवातीला गॅस मी मोठा ठेवला पाच मिनिटासाठी, त्यानंतर हा गॅस आपल्याला मध्यम करायचा आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत ही सोयाबीन आपल्याला तळून काढायची आहे. तर मस्त अशी सोयाबीन आपली तळली गेलेली आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. अजिबात तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला आपण जे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे पिळून पिळून, त्यामुळे ही सोयाबीन तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर मस्त अशी सर्व सोयाबीन आता मी तळून घेणार आहे.
तर या ठिकाणी मी दोन बॅचमध्ये सर्व जी सोयाबीन आहे ही तळून काढलेली आहे. तर अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही, तुम्हाला इथे दिसतच असेल, रंगही अगदी छान आलेला आहे. आता ही सोयाबीन तुम्ही अशीचही खाऊ शकता, कारण यामध्ये ऑलरेडी सॉस टाकलेला आहे, बाकीचे सर्व जिन्नस टाकलेले असल्यामुळे ही अशीचही खाऊ शकता, अशीचही खूप मस्त लागते. फक्त थोडीशी चाट मसाला जो असतो ना तो तुम्ही टाकून यावरती खाऊ शकता. तर आता ही आपली सोयाबीन तयार झालेली आहे. मेन प्रोसेसला सुरुवात करूया. आता इथे मोठ्या कढाईमध्ये एक चमचाभर म्हणजे मोठी पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यात आपण बारीक कापलेला लसूण आणि अद्रक टाकायचा आहे. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कारण कुठलाही चायनीजचा पदार्थ जो आहे ना तो मोठ्याच गॅसवरती बनवतात, परंतु जर आपल्याला सराव नसेल तर गॅस मध्यम ठेवूनसुद्धा तुम्ही हा बनवू शकता. त्यातच दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, उभ्या कापून घेतलेल्या आहे. आता हा लसूण आणि अद्रक हिरवी मिरची अजिबात जास्त आपल्याला मऊ करायची नाही, फक्त आपल्याला हे जिन्नस थोडेसे तेलावरती परतवायचे आहे, म्हणजे जो कच्चेपणाचा वास आहे ना तो याचा निघून जाईल. कुठलेही जिन्नस आपल्याला मऊ होईपर्यंत अजिबात परतवायचा नाही. त्यातच मी आता शिमला मिरची आणि कांद्याची जी पात असते ना तिचा जो कांदा असतो ना तो या ठिकाणी वापरलेला आहे, किंवा साधा कांदा वापरला तरीही चालेल. आता हे काही सेकंदासाठी मोठ्या गॅसवरती आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते की हे जिन्नस आपल्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचे नाही. लगेचच यामध्ये आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट आणि पाव चमचा आपल्याला इथे काळी मिरी पावडर टाकायची आहे. आधीही सांगितलेलं आहे, कुठलाही चायनीज पदार्थ म्हटलं की त्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट आणि काळी मिरी ही टाकल्याशिवाय तो पदार्थ पूर्ण होत नाही. त्यानंतर इथे मी दोन चमचाभर जो डार्क सोया सॉस असतो ना तो टाकलेला आहे, तीन चमचाभर रेड चिली सॉस, तीन चमचाभर आपल्याला इथे टोमॅटो केचप टाकायचं आहे. आता हे जे सॉस आहे ना याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. यामध्ये आपण व्हिनेगर वापरणार नाही आहोत, तर त्याऐवजी एक अर्धा चमचा आपल्याला लिंबाचा रस वापरायचा आहे. दोघांचीही टेस्ट सेम असते. बऱ्याचदा बऱ्याच जणांकडे व्हिनेगर अवेलेबल नसलं तर त्यांचा प्रश्न असतो की यामध्ये टाकायचं काय, व्हिनेगरला ऑप्शन काय, तर त्याऐवजी आपण लिंबाचा रस यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा इथे मी शेजवान चटणी टाकलेली आहे, असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही, नाही टाकलं तरीही चालेल. आता यात आपल्याला एक पाव वाटीभर एवढं पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे, उकळलेलंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हा जो मसाला आहे हा काही मिनिटांसाठी आपल्याला मोठ्या गॅसवरती छान अशी उकळी काढायची आहे. उकळल्यानंतर यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली आहे ना ती टाकून देऊया. म्हणजे आपली जी सोयाबीन चिली आहे ना मस्त अशी थोडीशी घट्टही होईल आणि हा जो मसाला आहे तो सुद्धा सोयाबीन चिलीला व्यवस्थित लागला जाईल. यामध्ये मी थोडीशी कांद्याची पात टाकून घेतलेली आहे आणि लगेचच तळलेली जी सोयाबीन आहे ना ती आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे. मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये मी चौकोनी आकारामध्ये शिमला मिरची आणि कांदा कापून घेतलेला आहे. हा वरतून टाकलेला आहे. तुम्ही तेलाच्या फोडणीमध्ये घातला तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने वरतून घातला तरीही चालेल. यामध्ये जर तुम्हाला कोबी घालायची असेल तर ती वापरू शकता, गाजर घालायचं असेल तर तेही टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. आता यामध्ये मी मीठ वापरलेलं नाही, कारण सुरुवातीला मीठ वापरलेलं होतं आणि सॉसमध्ये सुद्धा ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे यामध्ये या स्टेजला मी मीठ वापरलेलं नाही. जर तुम्हाला टाकायचं असेल तर थोड्याफार प्रमाणात यामध्ये तुम्ही मीठ घालू शकता आणि बॅलन्स होण्यासाठी अर्धा चमचा साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता आपली जी सोयाबीन चिली आहे ना ती व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. ही आपल्याला झाकण वगैरे ठेवून शिजवत बसण्याची अजिबात गरज नाही. मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल आपली सोयाबीन चिली इथे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. यात आपण कुठलाही रंग वापरलेला नाही, तरीही रंग पहा सोयाबीन चिलीला काय मस्त असा आलेला आहे. अगदी बघून लगेच खाण्याची इच्छा होत आहे. खायला म्हणाल तर एकदम जबरदस्त लागते. अगदी जशी हॉटेलमध्ये मिळते ना अगदी सेम तशीच आपली ही सोयाबीन चिली तयार झालेली आहे. जर एकदा तुम्ही ह्या पद्धतीने सोयाबीन चिली बनवली तर घरचे तर नक्कीच खुश होणार आहे, त्यासोबतच लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी मी सांगितलेल्या ज्या स्टेप आहेत त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुमची सोयाबीन चिलीसुद्धा माझ्यासारखी किंवा हॉटेलसारखी परफेक्ट बनणार आहे. तर आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.